आजकाल ट्रॅव्हलचा ट्रेंड प्रचंड सुरू आहे. मात्र धावपळीच्या जीवनात लोक शांततेत प्रवास करण्याला पसंती देत आहेत. म्हणजेच प्रवासादरम्यान खूप घाई किंवा दगदग करणं आता मागे पडलंय. आता थांबत थांबत प्रवासाचा आनंद घेत ट्रॅव्हल करण्याचा ट्रेंड सुरू झालाय. यालाच स्लो ट्रॅव्हल असंही म्हटलं जात आहे. त्याबद्दलच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. स्लो ट्रॅव्हल म्हणजे नेमकं काय? तर स्लो ट्रॅव्हल म्हणजे काय हे थोडक्यात सांगायचं झालं तर कमी वेळेत जास्त ठिकाणं बघण्याऐवजी एकाच ठिकाणी थांबून त्या ठिकाणाची संस्कृती, लोक आणि जीवनशैली अनुभवणं. खरं तर ट्रॅव्हल म्हटलं की आपण जास्तीत जास्त ठिकाणं कशी एक्सप्लोअर करता येतील हे बघतो. मात्र स्लो ट्रॅव्हल हे पूर्णपणे त्या उलट आहे. सुरुवातीपासूनच एकाच ठिकाणी थांबून तिथला आनंद घेण्याचं प्लॅनिंग केलं जातं. तुम्ही जे डेस्टिनेशन ठरवलं आहे तिथली बाजारपेठ, संस्कृती, लोक, जीवनशैली हे स्लो ट्रॅव्हलमध्ये एक्सप्लोअर केलं जातं. स्लो ट्रॅव्हलचा ट्रेंड एवढा का वाढतोय? गेल्या 2 वर्षात स्लो ट्रॅव्हलचा ट्रेंड प्रचंड वाढलाय. सुट्ट्यांचा आनंद घेत आराम करत प्रवास करणं असा या स्लो ट्रॅव्हलचा मुख्य उद्देश आहे. आपण जेव्हा धावपळीच्या जीवनातून एखादं व्हॅकेशन प्लॅन करतो तेव्हा अशा प्रकारे शांततेत ते एन्जॉय केल्यानं रिलॅक्स वाटतं. त्यामुळे घाई करून 10 ठिकाणं पाहण्याऐवजी एकाच ठिकाणी थांबणं हे लोकांना आवडायला लागलंय. या स्लो ट्रॅव्हलची नेमकी वैशिष्ट्य काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. स्लो ट्रॅव्हलमुळे तुम्हाला मनशांती मिळते. धावपळीच्या जीवनातून एक ब्रेक घेऊन रिफ्रेश होण्यासाठी स्लो ट्रॅव्हल हा उत्तम पर्याय आहे. कामानिमित्त ज्या कुटुंबांना किंवा जोडप्यांना एकमेकांना वेळ देता येत नाही त्यांच्यासाठी हा एक छान ऑप्शन आहे. तुम्ही यामुळे एकमेकांसोबत निवांत वेळ घालवू शकता. स्लो ट्रॅव्हलसाठी कोणताही मोठा खर्च करण्याची गरज नसते, कारण यामध्ये फार प्रवास करावा लागत नाही. शिवाय मोठ्या हॉटेलऐवजी तुम्ही एखादं छान रिसॉर्ट किंवा विलामध्ये मुक्काम करू शकता. स्लो ट्रॅव्हलमध्ये कमी गर्दीची ठिकाणं ही निवडली जातात, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत निवांत एकांतात एन्जॉय करता येईल.